श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणींनो आज आपण बघणार आहोत दत्त जयंतीची जन्मकथा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मूग नक्षत्रा सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो श्री दत्त अवतारांचा उगम आणि प्रवास हा अद्भुत आहे जाणून घेऊया आपण आता दत्त जयंतीची कथा अत्रिमुनीची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रमाणे व आदराने स्वागत करी वेळोवेळी आलेला पाहुणा अनुसयाच्या आश्रमातून कधी उपाशीपोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा हा आचार पाहून प्रत्येक सूर्यदेवसुद्धा तिच्यापुढे पुढे शिथिल होई पवन तिच्यापुढे नम्र होई एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता पत्तीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वोत्मुख झाली ही वार्ता अर्थात नारद मुनीच्या सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितले तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला ही अणुसय्या या किंचित मानव आणि आपण देव तेव्हा या अनुसयेची वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा हिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखवला त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश संपत्ती झाली आणि म्हणाले ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा वृत्तभंग आम्ही जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली शुभ्र धोतर रेशमी उपरणे यज्ञपुती आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनीच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसून जेवण वाढले पण तिला अतिथी म्हणाले आम्मास इवस्त्र होऊन अन्न वाढावे हे ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाले हे कोणी सामान्य साधू नाही तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे यास जर विनु विमुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे तप्प सामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसया तत्काळ घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्यास ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनी अंतज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्रे हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली हातातील गंगोदक त्या तिघांवर उडविले तो काय त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले तेव्हा अनुसयनी तत्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथीच्या इच्छेप्रमाणे तिघा अतिथींची बालके झाली ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भोका लागली असे स असे समजवून अनुसयेने त्यांना स्तनपान करविले त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपवली स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतीची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनी अत्रिमुनीचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेल्या घटना सांगितली चित्ता त्या चित्ताग्रस्त झाल्या त्या तिघी अनुसयेकडे गेल्या तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुशय मातेची त्यांनी क्षमा मागितली अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकावर शिंपडण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली त्या बालकावर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्वावतार देवस्वरूप झाली ब्रह्मा विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर आले त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसये आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत इच्छित वर माग तेव्हा अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा आता असे म्हणून देव अंतर्धान पावले मासा माजी मार्गेश्वर उत्तम महिना प्रियकर तीर्थमाजी तिथी थोर चतुर्दशी शुद्ध पे वार बुधवार कृतिका नक्षत्र ते दिने ब्रह्म विष्णू त्रिनेत्र तिघे मिळवून एकत्र शुद्ध सत्व निवडिले ती त्रिमूर्तीचे सत्व मिळेन मृती केली असे निर्माण ठेवी ते झाले नाम नामविघानं दत्तात्रेय अवधूत अशा तऱ्हेने मार्गशीर्षुल्क चतुर्थीच्या दिवशी दत्तात्रेयचा जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसयला अत्यानंद झाला ती पतिव्रता श्री खरोखर धन्य होई तेव्हापासून अजतागायात मार्गशीर्ष शुल्क पौर्णिमेला प्रदोषकाली जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो श्री स्वामी समर्थ